जय शिवराय. माझ्या सर्व डोंगरवाटा यूट्यूब चॅनल पाहणाऱ्या लहान मोठ्या सर्वांना मनापासून धन्यवाद, आभार. कारण आपण दिलेले प्रेम, आपला प्रतिसाद, आपला पाठिंबा, त्यामुळे अगदी कमी वेळात आपला डोंगरवाटा चॅनलला हजार सबस्क्राईबचा टप्पा पार करणे शक्य झाले. हे झाले ते आपल्या प्रेमामुळे, आपल्या सहकार्यामुळे. आपण मला दिलेल्या कौतुकाची ही एक थापच आहे. पुन्हा आपण सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कंकलेश्वर मंदिर परिसरातील असलेल्या ऐतिहासिक वास्तूची आपणास थोडक्यात माहिती सांगणार आहे, पण तत्पूर्वी या वास्तूचा कंकलेश्वर मंदिराशी असलेल्या इतिहास जाणून घेणे आवश्यक आहे. आपल्याला माहीतच असेल की अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस जवळजवळ नव्वद वर्षे इंग्रजांनी भारताच्या काही मांडलिक प्रांत सोडून संपूर्ण भारतावर राज्य केले. त्याचप्रमाणे पंधराशे पाच ते एकोणीसशे एकसष्ट पर्यंत भारताच्या गोव्यावर पोर्तुगीजांनी तब्बल चारशे वर्षाच्या आसपास राज्य केले. तर परकीय इस्लामिक राजवटीने भारतावर आपल्याला विश्वास बसणार नाही जवळजवळ सहाशे तीस वर्षे राज्य केले. या गोष्टीवर अभ्यासक मंडळीशिवाय कोणालाही विश्वास बसणार नाही, पण हे खरे आहे. देवगिरीच्या यादवचा जेव्हा खिलजीने तेराव्या शतकात पराभव केला तेव्हापासून काही मांडलिक राज्य सोडून इस्लामिक राजवट आपल्याला संपूर्ण भारत देशावर अंमलात आणली गेली होती. त्यानंतर त्यांनी कित्येक मंदिरे उद्ध्वस्त केली, त्याला मराठवाडा देखील अपवाद नव्हता. त्याचप्रमाणे कित्येक मंदिराचे मस्जिदीत रूपांतर केले. त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यातील दहाव्या अकराव्या शतकात शिवप्रेमी चालुक्य राजा विक्रमादित्याने बांधलेले व शिवप्रेमीच्या आस्थेचे प्रतीक असलेले बीड जिल्ह्याचे भूषण असलेले कंकलेश्वर मंदिर सुद्धा सुटले नाही. इस्लामिक सत्तेने मंदिराचे खानकात रूपांतर केले होते. खानका म्हणजेच इस्लामिक धर्माचा प्रचार व अभ्यास करण्यासाठी असलेले पवित्र ठिकाण. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला, हे जगविख्यात आहे. पण त्यानंतरही हैदराबादचा निजाम मराठवाडा व इतर भागावरील आपली सत्ता सोडायला तयार नव्हता. तेव्हा मराठवाड्यातील लोकांनी मोठा उठाव केला होता. त्याचप्रमाणे भारत सरकारने देखील ऑपरेशन पोलो करून निजामाला शरण येण्यास भाग पाडले. जवळजवळ तेरा महिने म्हणजेच सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत बीड जिल्ह्यावर व परिसरातील प्रदेशावर निजामाची सत्ता होती.
बीड जिल्ह्यातील त्रस्त झालेल्या शिवभक्तांनी मोठ्या प्रमाणात रक्तरंजित उठाव केला होता. तो एवढा चिघळला होता की त्यात बीडचा निजामशाहीचा तत्कालीन पंचहजारी रजाकार प्रमुखाला क्रांतिकाराने निर्घृण अंत करून यमसदनी पाठवले. या उठावात कित्येक शिवप्रेमींनी आपल्या प्राणाची आहुती दिली होती. त्यामुळेच शिवप्रेमी चालुक्य राजा विक्रमादित्य यांनी बांधलेले व शिवप्रेमीच्या आस्थेचे प्रतीक असलेले बीड जिल्ह्याचे भूषण असलेले सुंदर कंकालेश्वर मंदिर तब्बल सहाशे तीस वर्षांनी खानका नावाने ओळखले जाणारे कंकालेश्वर मंदिर मुक्त झाले. खानका हा फारसी शब्द असून याचाच अर्थ इस्लाम धर्माचा प्रचार करण्यासाठी व अभ्यास करण्यासाठी असलेले पवित्र ठिकाण. इस्लामिक राजवटीत कंकालेश्वर मंदिराचा मूर्ती घनाने घाव घालून भंग करून शिवलिंग उकडून कुठेतरी पाण्यात टाकले असावे. मंदिर मुक्त केल्यावर भक्तांनी कदाचित दुसऱ्या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करून स्थापना केली गेली व नंतर कालांतराने कुंडातील गाळ काढताना काही वर्षांनी कंकालेश्वराचे मूळ लिंग सापडले असावे. पण कित्येक भक्तांना हे मूळ शिवलिंग माहिती नाही. हे शिवलिंग सध्या मंदिराच्या अगदी समोरच असलेल्या कालभैरव मंदिराच्या ओट्यावर असून त्या पिंडीवर असलेले कोरीव काम नीट निरीक्षण केल्यावर मंदिराच्या आकारासारखेच दिसते. कदाचित हेच मूळ मंदिरातील शिवलिंग असावे. याच खानकामध्ये देश विदेशातून येणाऱ्या इस्लाम धर्म प्रचार करण्यासाठी व इस्लामचा अभ्यास करण्यासाठी व त्यांच्या घोड्यांना ठेवण्यासाठी इसवी सन सोळाशे सत्तरमध्ये कंकालेश्वर मंदिराच्या अगदी समोरच असलेल्या बिंदुसरा नदीच्या बाजूने असलेल्या प्रवेशद्वाराला लागूनच ही वास्तू म्हणजेच मुसाफिरखाना अर्थात धर्मशाळा बांधली आहे. हा मुसाफिरखाना मुघलकालीन औरंगजेबचा बीडचा जागीरदार मोहम्मद एस्तवर खानने बांधली असून आता तिचे खंडरात रूपांतर झाले आहे. येथे आता जंगल राज्य व हिंस्त्र प्राण्याचे व गर्दुल्यांचे साम्राज्य आहे. या मुसाफिरखान्यात राहण्यासाठी कित्येक लहान मोठ्या सुंदर अशा दगडी खोल्या व नमाज अदा करण्यासाठी छोटी मस्जिद देखील होती.
तसेच आतमध्ये पाणी पिण्यासाठी सुंदर बावर देखील आहे. त्याचप्रमाणे टेहळणी करण्यासाठी व आजान देण्यासाठी मोठा सुंदर मनोरा देखील आहे. त्याला वर जाण्यासाठी सुंदर दगडी पायऱ्या असून ह्या मनोऱ्यावरून आतून भुयारी मार्ग देखील आहे. मनोऱ्याच्या माथ्यावरून पूर्वी बीडचा परिसर, किल्ला, बिंदुसरा नदीचे पात्र, कंकलेश्वर मंदिर व परिसराचे सुंदर हिमगय दृश्य या मनोऱ्यावरून नजरेस येत पडते. अशा कित्येक बीडच्या ऐतिहासिक वास्तू नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत.
विधानसभेच्या स्वराज्य जनसेना पक्षाच्या तडफदार नेत्या माननीय करुणा धनंजय मुंडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशी त्यांची विनंती करूया. त्यांचे निशाणी आहे दिवा. आपलं एक मत करुणा धनंजय मुंडे यांना सोड.
जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.